आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतीय काँग्रेस पक्ष व विरोधी पक्ष एकत्र येऊन आदिवासी मतदारसंघात भाजपाबाबत अपप्रचार करीत आहे की पुन्हा भाजपा सत्तेवर आल्यास संविधानात बदल करेल व आरक्षणात बदल घडवून आणेल. हा विरोधी पक्षाचा अपप्रचार खोटा असून यात कोणतेही तथ्य नसल्याचे प्रतिपादन भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर पंडितराव मोरे यांनी सटाणा येथील डॉक्टर सुभाष भामरे यांच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत केले. पत्रकारांशी बोलताना डॉक्टर मोरे यांनी सांगितले की स्वतः भारताचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितले आहे की भाजपा सत्तेवर असल्यास संविधानात कोणताही बदल करण्यात येणार नाही. तरी विरोधी पक्षाकडे कोणताही ठोस मुद्दा नसल्याने ते याबाबत अपप्रचार करीत आहेत. भाजपाने आदिवासी समाजातील घटकांबाबत आजपर्यंत चांगले निर्णय घेतले. त्यांनी द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती करून आदिवासी समाजाचा सन्मान केला, जो आजपर्यंत कोणत्याही केंद्र सरकारला जमला नाही, ते नरेंद्र मोदी यांनी करून दाखवले. आदिवासी समाज हा कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नसून ते भाजपासोबतच राहतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुभाष भामरे यांनी अनेक विकास कामे केली असून अनेक कल्याणकारी योजना त्यांनी आपल्या मतदारसंघात राबविल्या आहेत. त्यांच्या समवेत सर्व स्तरातील आदिवासी समाज यांना सोबत घेतले असून त्यांनी 10 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीत सर्वांना न्याय मिळवून दिला. त्यामुळे यावेळी डॉक्टर भामरे यांना मतदार दणदणीत मतांनी विजयी करून पुन्हा दिल्लीत पाठवतील, असा विश्वास व्यक्त केलाय. आदिवासी आणि इतर मतदारांचे लक्ष दुसरीकडे वळविण्यासाठी संविधान बचाव, आरक्षण बचावचा नारा देत असून जनता या भूलथापांना बळी पडणार नाही, असा आशावादही डॉक्टर पंडितराव मोरे यांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.
नमस्कार, मी डॉक्टर पंडित मोरे. माझ्याकडं आदिवासी अनुसूचित जमाती मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता पाहून सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस विस्तारित झाला. त्याच्यामुळे आदिवासी भागामध्ये आदिवासी मतदारांना दिशाभूल करण्याचे काम काँग्रेस सध्या या ठिकाणी करीत आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या मार्फत मी आदिवासी बंधूंना, मतदारांना आवाहन करतो की नरेंद्र मोदी साहेब 400 पार जरी सीट आले, पंतप्रधान जरी झाले, तरी त्यांनी आवाहन केलेले की संविधान कधीही बदलणार नाही आणि आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. त्यामुळे आदिवासी म्हणून आणि मतदारांना मी आवाहन करतो की कोणत्याही आमिषाला किंवा गैरसमज किंवा खोट्यांना बळी न पडता सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर सुभाषजी भामरे यांना प्रचंड बहुमताने विजय करून त्यांना विजय करावा, मतदान करून विजय करावा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. कारण सक्षम भारत सर्वांनी विकास करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजय केल्याशिवाय पर्याय नाही. एवढंच नव्हे तर अनेक आदिवासी पट्ट्यामध्ये काँग्रेसचे लोक जाऊन जर भारतीय जनता पार्टी पुन्हा सत्तेवर आली तर घटनेमध्ये बदल होईल असा गैरसमज पसरवला या ठिकाणी जात आहे. त्याचबरोबर आरक्षण सुद्धा धोक्यात येईल असा गैरसमज या ठिकाणी पसरवला जात आहे. परंतु मी आदिवासी बंधूंना असं आवाहन करतो, मतदारांना असं आवाहन करतो, असं कधीही होणार नाही आणि कधी कोणत्याही प्रकारचा आरक्षणाला धोका नाही, संविधान बदलणार नाही. त्यामुळे आपण निसंकोचपणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान करून विजयी करावे असे आवाहन या ठिकाणी मी करतो.